जरांगे पाटलांना मुंबईला का जावं लागतं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आत्ताची एक बातमी प्रसिद्ध झाली होती की अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, सव्वा आठ लाख प्रमाणपत्राचं वितरण झालेलं आहे आणि या समिती न्यायमूर्ती शिंदे संदीप शिंदे समितीच्या अहवालानुसार या ठिकाणी दोन कुटुंबांना कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. मग तरीही जरांगे पाटील मुंबईला का जात आहेत? तर या ठिकाणी आपण हे नेमकं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मुळामध्ये या ठिकाणी या नोंदी सापडलेल्या आहेत हे नाकारण्याचं कारण नाही. यातील अनेक नोंदी शासनानं वेबसाईटवर टाकलेल्या आहेत स्कॅनिंग करून, यातही दुमत नाही. मात्र मूळ अनेक प्रश्न हे अनुत्तरित आहेत. आता याचा फायदा किती कुटुंबाला होईल हे येणारा काळच सांग सांगणार आहे. आता अनेकांच्या नोंदी सापडल्या, त्यांनी प्रमाणपत्र काढलेली नाही. एका नोंदीवरून मी मागेही उदाहरण सांगितलं मला की बीड जिल्ह्यातील साक्ष बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी आणि ताडसुन्ना या दोन गावामध्ये एका नोंदीवरून सातशे सातशे प्रमाणपत्र घरामध्ये आलेले आहेत. म्हणजे एका नोंदीवरून ते एकाच तालुक्यात आले नाहीत. ते त्या म्हणजे काही लोक त्यांचे माजलगाव तालुक्यात राहायला गेले, काही संभाजीनगरमध्ये आले, काही वडवणी तालुक्यात राहायला आले, काही अजून आंबेजोगाईमध्ये आले, वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत, काही पुण्यात आहेत. परंतु एका नोंदीवरून सातशे प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि आणखी सातशे ते आठशे प्रमाणपत्र मिळण्याचे चान्सेस आहेत. मात्र ही गती मंदावलेली आहे. शासनानं कुणबी नोंदी शोधण्याचं काम थांबवलेलं आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला वाढ दिलेली आहे, मात्र प्रत्यक्षात शोध मोहीम थांबवलेली आहे. मुळामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला आरक्षण देण्याचे अधिकार नाहीत, मात्र ती शासन दप्तरामध्ये दडलेल्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम करते आहे. एकट्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास दीड लाख कुणबी प्रमाणपत्राचं वितरण झालेलं आहे, परंतु इतर जिल्ह्यामध्ये नांदेडसारखं असेल, हिंगोलीसारखं असेल किंवा लातूरसारख्या अत्यल्प नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि अत्यंत कमी वितरण त्या ठिकाणी झालेलं आहे. बीडच्या परळी वैजनाथ सारख्या तालुक्यामध्ये तर फार कमी नोंदी सापडलेल्या आहेत. मग याची कारणं काय आहेत? या प्रशासनावर दबाव कुणाचा आहे की का का ह्या नोंदी शोधल्या जात नाहीत? या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी जरांगे पाटलांना मुंबईकडे कूच करावं लागलं. आता मराठवाड्यात असं झालं आहे की दोन मावस भाऊ आहेत सख्खे, एक मावस भाऊ आता कुणबी झालेला आहे आणि दुसरा ओपनमध्ये आहे. कशामुळे झालेला आहे? कारण याच्या वडिलाकडच्या कुणबी नोंदी सापडल्या म्हणून तो आला. तिकडं मात्र तसं नाही. त्याच्या मामाचे मुलं मामा हे कुणबी आहेत, कारण तिकडच्या कुणबी नोंदी सापडल्या, परंतु तो ओपन आहे. मग यावर सरसकट मार्ग काढण्यासाठी जरांगे पाटील आता मुंबईला निघालेले आहेत. कारण पूर्वी होतं मराठवाड्याचं आणि विदर्भाचं नातं या ठिकाणी असायचं, एकमेकांची देवाणघेवाण मुलींची म्हणजे सोयरिकी व्हायच्या, या ठिकाणी रोटीबेटी व्यवहार व्हायचे, होत होते, होत आहेत. मात्र आता मराठवाड्यात प्रत्यक्ष इथं इथं पावलं पावले हे आढळलेलं आहे. एका गावामध्ये चार ते पाच भावके आहेत, एकमेकाचे सोयर संबंध आहेत. चार पाच जण चार पाच आडनावांचे सोयर संबंध आहेत. त्यातले एक किंवा दोन आडनावं हे आता ओबीसी मध्ये गेलेले आहेत कुणबी म्हणून, तर दोन किंवा तीन नावं ही ओपनमध्ये आहेत. मग हा हा प्रश्न कसा सोडवायचा, हा गुंता कसा सोडवायचा, यासाठी जरांगे पाटलांना आता मुंबईचं दार ठोठावं लागणार आहे. कारण शासनाला काही फरक पडत नाही, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि म्हणून हे तोंड उघडण्यासाठी शासन आता शासन या ठिकाणी मुंबईच्या दरबारामध्ये धडक घेण्याचा निर्णय जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. आणि याशिवाय सरकारनं जे आश्वासनं दिले त्याची पूर्तता केली नाही. जरांगे पाटलांनी आता <clears throat> जानेवारी पंचवीस मध्ये जे शेवटचा आठवा आमरण उपोषण केलं त्यावेळेस सरकारनं त्यांना चार मागण्या तात्काळ मान्य केल्या होत्या आणि इतर मागण्या मान्य करू त्यासाठी तीन महिन्याचा अवधी मागितला होता. आता तो साडेतीन महिन्याचा अवधी होऊन गेलेला आहे, म्हणजे जवळपास चार महिने झालेले आहेत, तरी शासन त्याची त्या त्याकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तिला कर्मचारी नाहीत. याशिवाय जे कक्ष सुरू होते शो नोंदी शोधण्याचे ते बंद पडलेले आहेत. मोडी लिपी, उर्दू लिपी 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 अभ्यासकांना मानधनच दिलेलं नाही, ते काम करत नाहीत. याशिवाय ज्या ज्या मायबाप सरकारनं अवघ्या नऊ दिवसामध्ये न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून चांदा ते बांदा फिरून महाराष्ट्रभर फिरून दोन लाख दोन कोटी एकोणसाठ लाख लोकांचं सर्वेक्षण केलं फक्त नऊ दिवसामध्ये, त्या मायबाप सरकारला जवळपास दीड वर्ष होत आलं, सगळे सोयरीची अधिसूचना काढलेली आहे, जवळपास सोळा महिने होऊन गेलेला आहे. तर त्यांना साडेआठ लाख सूचना हरकती अंतिम करायला अजून वेळ मिळत नाही. जून दोन हजार चोवीसमध्ये तेरा जून दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीला फटका बसल्यानंतर त्या ठिकाणी शंभूराजे देसाई हे अंतरवाली सराटीमध्ये आले आणि जरांगे पाटलांना त्यांनी आश्वासन दिलं. जरांगे पाटलाचं आमरण उपोषण, सहावं आमरण उपोषण मागे घेताना त्यांनी आश्वासन दिलं की आता साडेआठ लाख यावर हरकती आलेल्या आहेत आणि त्यातल्या अर्ध्या छाननी झाल्या. म्हणजे अर्ध्या कधी छाननी झाल्या असं शंभूराजे देसाई यांचं स्टेटमेंट मीडियामध्ये आहे, तुम्ही काढून पाहू शकता. जून चोवीस मधला आहे. मग आता जून पंचवीस यायला उजडायला वेळ काही काही दिवस बाकी आहेत आणि फक्त चार लाख जर नोंदी यांना वर्षभरामध्ये होत नसतील म्हणजे सरकारला या ठिकाणी हे जाणून बुजून कर आणि सरकारनं दुटप्पी भूमिका घेतलेल्या आहेत, वेळोवेळी दुटप्पी भूमिका घेतलेल्या आहेत. कशा घेतलेल्या आहेत? ज्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन पीक पिरियडमध्ये होतं त्यावेळेस त्या ठिकाणी ओबीसी जागर यात्रा काढली, जरांगे पाटील अंतरवाली सराटीला उपोषणाला बसायचे, जाणून बुजून या दोन तीन टाळक्यांना या ठिकाणी वडीगोद्रीला मुद्दाम होऊन या ठिकाणी अंतरवालीच्या वेशीवर जाणून बुजून या ठिकाणी उपोषणाला बसवलं, तर पुढच्या वेळेस तर अंतरवालीमध्ये सुद्धा उपोषणाला बसवलं. म्हणजे हे ते निर्माण निर्माण कोणी केलेलं आहे? याला सरकारचा हातभार नाही का? मग एका गावामध्ये दोन परस्पर विरोधी आंदोलनं मॉब घेऊन होतातच कसे? म्हणजे याला कोणतरी कुठलं तरी पाठबळ असलं पाहिजे, हेही तेवढं सत्य आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी जरांगे पाटलांना मुंबईकडे कूच करावं लागणार आहे.